नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar DG9. संसदेचं हिवाळी अधिवेशन आत्ता जरा वेगळ्याच मुद्द्यांवरून गाजतंय. म्हणजे सत्ताधारी विरोधक हे एकमेकांवर शाब्दिक हल्ले चढवतायत तोपर्यंत ठीक आहे, पण आता हे सगळं प्रकरण धक्काबुक्कीपर्यंत जाऊन पोहोचलंय. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी dr. Babasaheb ambedkar यांच्यावर जे वक्तव्य केलं त्यावरून वाद चांगलाच पेटलाय आणि तो वाद आता धक्काबुक्कीपर्यंत पोहोचलाय. आता संसदेत आपल्याला प्रवेश करण्यापासून अडवल्याचा आणि आपल्याला धक्का दिल्याचा आरोप rahul gandhi यांनी केलाय. तर राहुल गांधींनी धक्का दिल्यामुळे भाजपचे खासदार pratapchandra sarangi हे खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागलाय असा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. म्हणजे सध्या दोन्ही पक्षाकडून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहे. त्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आता समोर आलाय. पण व्हिडिओत जर पाहिलं तर भाजपचे जे खासदार आहेत pratapchandra sarangi यांना चांगलंच लागलेलं दिसतंय आणि त्यांचं वय बघता त्यांच्या धक्क्याने rahul gandhi पडतील असं अजिबात वाटत नाहीये. पण राहुल गांधींच्या धक्क्याने मात्र ते पडलेले आहेत आणि त्यांना लागलेलं आहे. बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याच्यात एक गोष्ट जर नोटीस केली तर अतिशय हास्यास्पद आहे. ती म्हणजे राहुल गांधीला सगळेजण पप्पू पप्पू असं चिडवतात. आता ते का चिडवतात ते उगाच नाही, हे या व्हिडिओतून स्पष्ट होतंय.
आपको शर्म नहीं आती है क्या राहुल? क्या शर्म नहीं आती है? क्या शर्म नहीं आती है? गुंडागर्दी करते हो, बूढ़े को गिरा दिया धक्का से. इतना कौन सा इतना कौन सा He has not pushed you.
He has pushed me. इन्होंने धकेला मुझे.
He has not pushed you. गुंडागर्दी करते हो.
This is not the way.
मार दिया.
त्या व्हिडिओमध्ये असं म्हणतायत की एका ज्येष्ठ खासदाराला तुम्ही धक्का मारलाय, तुमच्यामुळे एवढं लागलंय. त्याच्यावर राहुल गांधींचं उत्तर आहे, आधी त्यांनी मला धक्का दिला आणि मग मी त्यांना धक्का दिला. म्हणजे शाळेमध्ये दोन खोडकर मुलं मारामारी करतात, एकमेकांना धक्काबुक्की करतात आणि आईकडे तक्रार करत असताना एक मुलगा जसं म्हणतो की मी नाही, आधी त्याने मला धक्का दिला म्हणून मी त्याला पाडलं. म्हणजे अशा प्रकारचं हे उत्तर आता राहुल गांधींचं दिसतंय. म्हणून त्याला पप्पू का म्हणतात हे याचं उत्तर. पप्पूपणाचं म्हणजे बालिशपणाचं उदाहरण जे आहे ते आता राहुल गांधींच्या एकूणच वर्तणुकीतून पाहायला मिळतंय. आता या सगळ्या प्रकरणावर भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी सुद्धा congressवर आरोप केलाय.
ते म्हणतायत की पराभवामुळे काँग्रेसचं मानसिक संतुलन जे आहे ते ढासळलंय आणि गैर लोकशाही मार्गाने rahul gandhi आणि त्यांचे इतर खासदार आम्हाला धक्काबुक्की करतायत. यामध्ये आमच्या दोन खासदारांना त्रास झालाय, म्हणजे pratapchandrasarangi यांना तर लागलंच आहे, पण नागालँडच्या महिला खासदार फांगनोन कोन्याक या सुद्धा जखमी झाल्या आहेत. त्यांना सुद्धा rahul gandhiंनी धक्का दिलाय आणि याविरुद्ध आम्ही कारवाई करणार असं JP Nadda म्हणालेत. तर नागालँडच्या ज्या महिला खासदार आहेत फांगनोन कोन्याक यांनी राज्यसभेच्या सभापतींना सुद्धा एक पत्र लिहिलंय आणि त्यात rahul gandhiंची तक्रार केली आहे. त्यामध्ये त्या असं म्हणाल्या आहेत की आम्ही सगळे संसदेच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांजवळ हातात फलक घेऊन उभे होतो आणि सुरक्षा रक्षकांनी विरोधी पक्षांच्या खासदारांसाठी एक वेगळा रस्ता बनवला होता की जिथून ते जाऊ शकत होते. पण तरीही rahul gandhi आणि त्यांचे खासदार या सगळ्या गोंधळादरम्यान आमच्या समोर आले. आमच्याजवळ आल्यानंतर त्यांनी जोरात ओरडायला सुरुवात केली आणि rahul gandhi माझ्या इतके जवळ आले की त्यामुळे मी अनकम्फर्टेबल झाले, अशी तक्रार महिला खासदाराने केलेली आहे. म्हणजे इथे सुद्धा एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते की काहीही कारण नसताना उगाचच खोडी काढायची हा जो एक प्रकार आहे तो rahul gandhiंनी यात केलाय. म्हणजे परत तेच बालिशपणाचं लक्षण. एखादा खोडकर मुलगा हे करू नको असं सांगितल्यावर जे करायला जातो तसा प्रकार आत्ता rahul gandhiंनी केलाय. त्यामुळे त्यांना पप्पू का म्हणतात याचं उत्तर मला वाटतं सगळ्यांनाच मिळालं असेल. सारखं सारखं आपल्या कृतीतून आपण पप्पू आहोत हे rahul gandhi आत्ता दाखवून देत आहेत. आता यावर एक प्रश्न निर्माण होतो की संसदेत किंवा संसदेच्या परिसरात धक्काबुक्की, मारहाण केल्यानंतर खासदारांवर काही कारवाई होते का? म्हणजे संसदेत किंवा घटनेमध्ये तशी काही तरतूद आहे का? तर तशी कोणतीही तरतूद नाहीये, कारण आजपर्यंत असा कोणताही प्रकार संसदेच्या आवारात किंवा संसदेत घडला नव्हता. पण असा काही प्रकार झाला तर कोणत्याही खासदाराला यामध्ये विशेष अधिकार मिळत नाही किंवा कोणतीही सवलत मिळत नाही. कायदेशीर मार्गाने जी काही प्रक्रिया आहे, म्हणजे एखाद्याने तक्रार केली तर कायदेशीर मार्गाने जी काही प्रक्रिया असते ती होते, म्हणजे त्या खासदारावर कारवाई होऊ शकते. आता भाजप यावर नेमकी काय तक्रार करणार आणि कायदेशीर मार्गाने rahul gandhiवर म्हणजे पप्पूवर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे पप्पू म्हणजे rahul gandhi सातत्याने बालिशपणातून असं काही ना काही कृती कायमच करत असतात. त्यामुळे भाजप खासदारांना सुद्धा कीव येत असेल किंवा हसू येत असेल की या बालिशपणावर आता काय कारवाई करावी. पण एकूणच या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar DG9. नमस्कार.